श्री शिवाय नमस्तुभ्यं. जीवनातील संकट दूर करण्यासाठी सोमवारी करा हे उपाय. भगवान शंकराची सदैव तुमच्यावर कृपा राहील. शिवचालिसा पठण. सोमवारी फक्त भगवान शंकराचीच नाही तर संपूर्ण शिवकुटुंबाची पूजा करा. यानंतर शिवचालिसा व शिवअष्टकाचे पठण करा. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण करतील. रुद्राक्ष अर्पण करा. जर तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या निर्माण झाल्या असतील किंवा वैवाहिक जीवनात अडचण येत असेल तर सोमवारी गौरीशंकराचे दर्शन घ्या. यासह मंदिरात रुद्राक्ष अर्पण करा. पांढरे चंदन. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा. यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोतराचे फूल अर्पण करा. दूध अर्पण करा. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यं लिहायला विसरू नका.